रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे पंचवीस. विठ्ठल सोयरा सज्जन विसावा, जाईन त्याच्या गावा भेटावया. सीण भाग त्यासी सांगेन आपुला, तो माझा बापुला सर्व जाणे. माय माऊलिया बंधुवर्ग जाणा, भाकीन करुणा सकळी कासी. संत महंत सिद्ध महानुभाव मुनी, जीव भाव जाऊनी सांगेन त्या. माझी ये माहेरी सुखा काय उणे, न लगे येणे जाणे तुका म्हणे. विठ्ठल हा माझा अत्यंत प्रेमी आहे आणि तो सर्व संतांच्या विश्रांतीचे स्थान आहे. म्हणून मी त्याला भेटण्याकरिता त्याच्या गावी जाणार आहे. तो माझा बाप आहे. त्याला मी आपले दुःख कष्ट सर्व काही सांगेन आणि तो माझी परिस्थिती लक्षातही घेईल. असे पहा की माझ्या विठ्ठलाच्या गावी माय माऊली रुक्मिणी व पुंडलिकादी बंधुवर्ग आहेत. त्या सर्वांना मी काकुळतीला येईन आणि मग ते माझे सर्व दुःख निवारण करतील. माझ्या विठ्ठलाच्या गावी थोर थोर संत, महंत, सिद्ध, महानुभाव आणि मुनी आहेत. त्यांच्याजवळ जाऊन मी माझ्या मनातील गुज सांगेन. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या बापाच्या घरी सुखाला काय कमी आहे? तेथे कोणीही गेला तरी त्याचे जन्म आणि मरण ही दोन्ही दुःखे राहत नाहीत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.